नमस्कार. आज आपण फेरीवाले समितीच्या माध्यमातून आणि महानगरपालिका असं संयुक्तरित्या जे आमचे फेरीवाले झोन आणि नो फेरीवाला झोन असे आम्हाला करायचं आहे, त्यांच्या बाबतीत आमची जी समितीचे मेंबर्स आहेत फेरीवाले समितीचे सर्व मायासोबत आहेत आणि एक चांगली सकारात्मक चर्चा त्यांच्याशी मिळून आम्ही करत आहोत. काही जागांची पाहणी करत आहोत. काही अडीअडचणी असेल तर चर्चा करून चर्चेच्या माध्यमातून फेरीवाले आणि नो फेरीवाले झोन करण्याबाबतचं महापालिकेचं धोरण आहे. याबाबतीत माननीय आयुक्त साहेब यांनी मॅरेथॉन बैठकांचं आयोजन केलं आहे. आत्तापर्यंत 2 बैठका झाल्यात, परत उद्या आहे. तर याबाबतीत तातडीने आम्ही या माननीय आयुक्त साहेब यांच्या निर्णय आणि मार्गदर्शनाखाली निर्णय होईल आणि याबाबत फेरीवाले समितीलाही विश्वासात घेऊनच याबाबतची पुढील कारवाई करण्यात येईल. प्रत्यक्षात अंमलबजावणी म्हणजे त्याचा आराखडा तयार करावा लागेल, आराखडा नोटिफिकेशन व्हावं लागेल. त्याच्यानंतर हे जे फेरीवाले आहेत त्यांच्या संदर्भातील बसण्याची व्यवस्था वगैरे आम्ही आता पाहिलेली आहे. तर ही सगळी कारवाई झाल्यानंतर आम्ही प्रत्यक्ष अंमलबजावणी तातडीने करणार आहोत.